महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पूर परिस्थिती आली आणि ही महाराष्ट्रातली तीन मुख्य माकडं सगळीकडे जाऊन आली. त्यांचं कर्तव्यच आहे हो आगामी निवडणुका जिंकण्यासाठी अशीच मदत देण्यापेक्षा देणार तर आहेच, मग स्वतः पाहणी करून दिली म्हणल्यावर स्थानिक नेते जे आजपर्यंत इलेक्शनच्या टायमाला ह्याच गोरगरीब जनतेच्या ताटातली भाकर निम्मी अर्धी खाल्लेली आहे, त्यांनी पण ब्लँकेट, कुठं भाकरी पुरवावं ना, अनेक सोयी सुविधा पुरवाव्या, ज्या करून अनेक घरं धुवून गेले, घरातलं काहीच राहिलं नाही. अशी घरं पण आहेत जी फक्त जीव मुठीत घेऊन जगलेली आहेत आणि घरातली काय काय लोक सुद्धा गेलेली आहेत, गमावलेली आहेत. मग त्यांना मदत करण्यासाठी स्थानिक लोकांनी, स्थानिक नेत्यांनी म्हणतोय मी, फक्त नेते जे खाव खादाड लपडी बजाव आजपर्यंत केलं, त्यांनी घरं आपली चालवली, 10-5 पिढ्या जगतील असं मालमत्ता गोळा केली, त्यांनी थोडीफार मालमत्ता आता त्या पूर परिस्थितीतल्या लोकांना द्यावी. आता जर त्या पैशाची मदत नाही केली तर ती असं वेळ आणन, ह्यांच्यावर पूर परिस्थिती आली पण तुझ्यावर पूर असा येईल की घरच्यांचा ऊर भरून येईल.